आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. स्वच्छता अभियानाचे ब्रँड अँबेसिडर यशवंतराव कन्हेरे यांची धुळ्याला भेट. पिंपरी चिंचवड महापालिका पुणे येथील ब्रँड अँबेसिडर यशवंतराव कन्हेरे यांनी स्वच्छता अभियानाअंतर्गत महाराष्ट्र भ्रमण करत असताना धुळे येथे भेट दिली. त्यांनी धुळेकर नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. तरी त्यांचे आगमन प्रसंगी त्यांचे सुभाष हजारे, भिका बागुल, संजय बागुल, बंटी हजारे या सर्व समाज बांधवांनी स्वागत केले व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धुळे क्षत्रिय गाडी लोहार समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
सोनगीर येथील रहिवासी व सध्या पिंपरी चिंचवड येथे स्थायिक झालेले श्रीमान यशवंत कन्हेरे हे पुणे महानगरपालिकेचे स्वच्छता अभियानाचे ब्रँड अँबॅसेडर असून ते संपूर्ण महाराष्ट्र भ्रमणसाठी निघाले असून आज त्यांचा साधारण 10वा दिवस आहे. तर त्यांचे आज धुळे शहरामध्ये आगमन झाले असून धुळे शहर क्षत्रिय गाडी लोहार समाज त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत व अभिनंदन करते. तसेच त्यांचे या कार्याला त्यांच्या या कार्याला धुळे समाजाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांचा पुढील प्रवास सुखरूप हो ही सदिच्छा व्यक्त करते.
पुढील वाटचालीस शुभेच्छा.
नमस्कार, मी यशवंत कन्हेरे, स्वच्छता अभियान पिंपरी चिंचवड शहर ब्रँड अँबेसिडर. मी महाराष्ट्राचे 36 जिल्हे स्वच्छता अभियानासाठी फिरतोय, केवळ एवढ्यासाठी की आपला देश समृद्ध व्हावा, आपला देश, आपल्या देशातील नागरिक निरोगी राहावे, प्रदूषणाचा वाढता प्रभाव हा कमी व्हावा आणि विद्यार्थ्यांपर्यंत स्वच्छतेचा मंत्र हा देण्यासाठी आपण अविरत प्रयत्न करा, जेणेकरून नवीन पिढी ही निर्माण होईल. आणि म्हणून आपली शहरं स्वच्छ ठेवा, आपला परिसर स्वच्छ ठेवा, म्हणजे आपलं राज्य स्वच्छ राहील, आपला देश स्वच्छ राहील आणि देश हा समृद्ध होण्याचा एकमेव मार्ग, देश समृद्धी होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे स्वच्छता, स्वच्छता, स्वच्छता. स्वच्छता आपला स्वभाव असावा, स्वच्छता आपल्यावर संस्कार असावे, म्हणजे आपला देश निश्चितच समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. सफल करा, सफल करा, स्वच्छता अभियान
सफल करा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.